नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृष्णाच्या गमती जमती या चॅनलमध्ये. आणि पुन्हा एकदा मी फॅमिली गेम घेऊन आलेलो आहे. मित्रांनो, जसं की आपण लहानपणी काय करतो, पक्ष्यांना दगड मारतो, बोरीवर दगड मारतो, आंब्याला दगड मारतो, तसं इथं फक्त आपल्याला ह्या बोर्डवरती आपल्याला ते ॲरोज मारायचे आहेत. ते ॲरोज मारल्याच्या नंतर बघा इथं मी या ठिकाणी नंबर लिहिले आहेत, त्या नंबरप्रमाणे सगळ्यांना बक्षीस भेटणार आहे. बक्षिसामध्ये खायला पण आहे आणि प्यायला पण आहे आणि सगळ्याच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. जर इथं जर तो ॲरोज जर तो एक ॲरो या ठिकाणी जर लागला, हा जो एक ॲरो इथे लागला अठरा नंबरला, तर अठरा नंबरला काय आहे इथं बघू शकता, एक चमचा मीठ खाणे. फॉर एक्झाम्पल एक नंबरला लागला तर एक नंबरला डोक्यात अंड फोडणे, कॅडबरी, तोंडात पीठ, स्टिंग, केक, कॉलगेट, दहा उठा बशा, टॉयलेट धुणे, कृष्णाच्या चाप, अरे कृष्णाच्या चापटा खाणे, काय लिहिलंय हा कृष्णा म्हणजे. आणि या ठिकाणी तुम्ही बघा एकदा नजर मारू शकता काय काय आहे, म्हणजे याच्यात बक्षीस पण आहेत आणि खायला पण आहे. आपल्या बजेटनुसार आपण गेम घेतली आणि नेहमीप्रमाणे आपली फॅमिली या ठिकाणी खेळण्यासाठी तयार आहे. आणि हा ॲरो वाटायला कृष्ण आहे. तर जास्त काय गेमचं मी सारांश समजावत बसत नाही, कारण तुम्हाला माहिती आहे आता काय करायचं आणि काय नाही. आता तर पहिला खिलाडी आपल्या समोर येणार आहे, जाबाज खिलाडी, seventy five hard body challenge, mister
Seventy five day hard challenge Suraj.
Suraj Suraj Chavan गोलीगत. बरं चला, तर शंभूचं पहिलं चॅलेंज आहे. तर हा वाटायला बघा हे आहे, सहा आहेत आपल्याकडे टोटल ॲरोज. इथं मारायचं, चार पावलावरून मारायचं, एक तर बसत नाही, बसलं तर त्यापैकी काय येतंय, किती मजा येते. गेम पूर्ण बघा, व्हिडिओला लगेच लाईक करून टाका आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तर चला, पहिला खिलाडी शंभू, बघू काय होतंय. शंभू रेडी? कॅमेरामॅनला मारशील बिरशील बाबा.
रेषेच्या मागून ना
हा रेषेच्या मागणं, ए ए माग सारखा हे हे नाही शियान बाबा, ए थांब, मला मला तिकडे जाऊ दे पळून.
हा, मी कुठे जाऊ?
आपा पलीकडे सारखा ते डोळ्यात घालेल.
मी कोणीकडे जाऊ?
हा तू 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 तिथंच थांब, हा तू तिथंच थांब.
मारू का?
हा ready ready ready, rolling camera, हा हा ऍक्शन.
Action.
आयुष्यपोत बस ए, चल ये लवकर लवकर इकडे. नाही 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 नाही, ready ready, rolling camera, action.
चार number.
आयुष्यपोत एक वर मारायचा, ह्याचा डोळा आहे बर का. एकला केक आहे केक.
ए एक दी एक.
ए कृष्ण अर्धे ना, हा ए ए एक एक घे, एक एक घे बाबा.
सगळं सगळं दी, सगळं दी, इकडे दी. दी बरं, एक एक दी.
हा हे सर माग कॅमेरा हाणन ते. रेडी?
हा हा
हा या बघ, आयुष्य सहा नंबर, सहा नंबर, सहा नंबर बसले.
बसला बसला. सहा. कोलगेट, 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 कोल कोलगेट तोंडाला लावायचं.
कोलगेट, कोलगेट तोंडाला लावायची, काय सुद्धा सांगायचं नाही, पटापट. ए टीम टीम मेंबर पटकीने या तोंडाला कोलगेट गोळसा.
थोडी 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 इ- इतक्या दुसऱ्याला लावा की.
ए इतके नाही, चल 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 चल, सहा नंबर.
चला.
आणि आपण ओरिजिनल मध्ये सगळ्या गोष्टी घेणार आहे.
हात खाली कर, हात खाली, हात खाली, हात खाली.
हात खाली, हात खाली. अरे गोर होत बाबा ह्याने, गोर झाल्यावर तुझं लगीन जुळल, पोरं होत्या, मग परत आजोबा.
अरे वा. आता एक काम कर, ए शांतीला धर.
एक नंबर गेलेला अशा प्रकारे, एक नंबर सहा नंबर गेलेला आहे.
आ? अशा पद्धतीने सहा नंबर गेलेला आहे. आणि आता आपण काय करू, शंभूला म्हणू, शंभू तुझा तोंडावर ब्रश मारून ये, तेवढं तोंड चांगलं निघेल.
चला ए चला द्या द्या आता.
हा? तर मित्रांनो आता बघू खेळासाठी आलेले आहेत आपले जाबाज खिलाडी आप्पा. बघा सोल्जर कट मारून आल्या, सोल्जर कट. आता जसं काय भरतीत जायचं या, आपलं भरतीत जायचं वय नाही आपा, पंखा खराब झालाय जरा, हे जरा पुसून घेत बरा नाही मुद्दाम चेष्टा केली.
काय सांगायचं रे केस वाढलं आता आपलं इथं जायचं वय.
माग सरक लिफ्टर येत आपा, कृष्णा माग सर, माग सर रेडी.
ए,
आपाला बघू. बरं थांबा, तुम्हाला काय खाऊ वाटतंय?
मला काय बी खातो मी.
काय पण खाता?
हा हा
हो, एवढी एवढी हिंमत चालतंय, ठीक आहे. Okay okay, ready ready, rolling camera action. मारा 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 मारा.
माग सर
ओके, आपाचा नेम. या गावात बारा गुलाबजामुन, बारा नंबर गुलाबजामुन.
गुलाबजाम.
आपाला गुलाबजामुन, हाय मैं मर जावा आपाच गुलाब.
आप्पा आप्पा
थांबा, आपाला लाडी गोडी लावतो मला काय.
आप्पा आप्पा गुलाबजामुन खावा खावा आप्पा गुलाबजामुन.
आपा आपा तुम्ही भारी. सलमान खान आपा, सलमान खान
हा हा नाही आता झालं.
आता आता जा.
आपा, पा पाय दाबतो तुमचा आपा मी.
आपा मी
ओके हा
मामा असं असतं कॅमेरा म्हणजे हवा.
ओके. आपण या ठिकाणी जिंकलेले गुलाबजामुन. पुढचा खिलाडी आपला आहे ऋषी.
ऋषी
कालवा कमी कर ना. मित्रांनो तुम्हाला आनंदाची बातमी सांगायची की ऋषीचं लग्न झालंय आणि लग्न झाल्याच्या नंतर तो दुसऱ्या दिवशी लग्नाच्या इथंच आहे, लग्नाच्या दुसऱ्या दिवशी पासून इथंच आहे. मग किती लग्न झालंय, घरी जायला.
पहिल्या दिवशी
हो, कट करा बरं का, कट करा, नाही तर मग नको कट करता का करता का कट?
नाही नाही कट कर, पण नाही कट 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 कर.
माहितीच आहे.
ओके ओके ठीक आहे, चला रेडी.
हा, रेडी रेडी.
ए होच बरं कुठं रे
आता बरं थांब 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 इकडं ती काढ.
ते एक राहिलेलं काढा की.
ए काढ रे.
बरं थांब, मला सांग.
आणि परत बारावर गेल्यावर समज आता मी गुलाबजामुनवरच हाणल्यावर मग
नाही डबल परत परत
बरं नाही नाही ऐक, हा, तुला तुला काय खाऊ वाटतं या त्यातनं?
हां, मला का आता त्यातलं स्टिंग चार नंबर ठेवू वाटते आता.
स्टिंग ना चार नंबर. चल प्रयत्न कर, प्रयत्न कर, बायको तुझ्या पाठीशी. सर माग तीस लग्न झाले त्याच गबस. हा किती नंबर? चार.
चार नंबर.
ओके रेडी.
हा
आईच्या गावात यांनी बिताडाव आणलं. कृष्णा सर हा जोरात हाण बेट्या.
हा दुसरा थांबा सतरा थांबा पानात आहे पानात आहे.
सतरा नंबर लागला या. चिप्स बर्फी. आयुष्य
बर्फी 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 बर्फी
ओ बर्फी बर्फी बर्फी
बर्फी.
बर्फी खा बर्फी खा बर्फी.
बर्फी बर्फी.
अरे वा चांगलं लग्न झालं तुझं.
ऋषी
मी आलतो का नाही लग्नाला?
बरोबर आहे का नाही ऋषी?
लग्नाला आलतो का नाही? हम्म? हम्म.
तर मित्रांनो आता पुढचा खिलाडी कोण आहे? अय, पुढचा मयूर. मयूर आपा आहे पुढचा. काय सांगायचं ना आपल्याला?
हम्म.
ए शांत बस.
हरणार
त्याच्यानंतर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं आई, ताई आणि पूजा ही राहिल्या. तर मेन मी आहे, सागर आहे.
मेन तुम्ही राहिलाय.
आता बघू ह्यांच्या नशिबी काय येतंय, माझ्या नशिबी काय येतंय. आता मयूर आणि शेवट कृष्णा. ठीक आहे मयूर, तुला काय हवंय?
मयूर हळद.
हम्म, नाही, मला कुरकुरे हवे.
कुरकुरे हवेत. कुरकुरे किती नंबरला आहे?
कुरकुरे.
ओके ठीक आहे.
कुरकुरे सात नंबर.
ए कृष्णा मासा मासा चला
ह्याच्यात पण आहे भेटलेले.
हा
रेडी. ए चल घे, रेडी रोलिंग कॅमेरा.
रेडी.
किती नंबर?
सात नंबर.
सात नंबर. बघू किती नियम बाजू. ह्याचं लगीन झालंय बरं का ह्याचं पण. हा या बघ, ओयो पंधरा पंधरा पंधरा.
पंधरा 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 पंधरा.
कारले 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 कारले.
मी काय नाही ती. मला मला कोलगेट लावली होती ना.
डबल अजून एकदा, एक.
नाही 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 नाही.
नाही शंभू, चांगलं कार्य तुझं.
मला मला कोलगेट लावली होती.
मित्रांनो बघा अजून एकदा पंधरा नंबर आलेला आहे आणि पंधरा नंबरला काय कारले खाणे. आता शंभूला आलं होतं बघा कोलगेट लावायचं, ह्याने लावली होती. आता हे याला कारलं चारतंय.
हा, सगळं कारलं.
तर चला तुमचा हळदी कुकाचा कार्यक्रम इकडे घेऊ.
या इकडे या या.
हा.
नाही नाही, इकडे इकडे
नाही.
नाही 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 नाही.
मस्त.
आणि अख्ख आ उ उ
अक्क मी माझ्या हाताने चालणार.
ए, किती सांगतो तुला मी?
कृष्णा गप. हा कृष्णा गप.
माग.
रेडी. हा ऍक्शन. आ या मजा ई आ उ कुर कर आ सगळं गेलं तोंडात.
अयो.
आ. अरे कसं वाटतंय या ठिकाणी? कसं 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 उत्तम मस्त. ॲम्ब्युलन्स बोलवायची काय नको, घरी फोन, बायको पोर, जावा बाथरूम पलीकड आहे. तर मित्रांनो आता आता मम्मीचा आता आहे.
मम्मी नाही, तुम्ही माऊलीला हात केलाय.
हा हा हे ताईचा आता आपण नंबर आणलेला आहे ताईचा. बघू काय होतंय. ताई चल ए कृष्णा वाटप कर चल तुझं वाटप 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 वाटप.
जा ते दे, दे, दे.
चल लवकर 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 fast, come on come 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 fast. बरं तुला काय हवंय?
मला ना पाच नंबर.
पाच नंबरला काय केक भेटलेला आहे. तर सगळ्यात महत्वाचं सगळ्यात महत्वाचं मी काय म्हणतो माहिती का, ही ह्याच्या सकट तू जाऊ नको.
पण लागण काय हे नाही बर का. कुठे कुठे? हा,
हा हा तुझा अंगण तीन मला एकच वाटायला लागले. ओके तर बघूया काय ताईच्या नशीब येते. रेडी रोलिंग कॅमेरा सर, कॅमेरावाल्या सर. हा रेडी रोलिंग.
हा
हा हा अ ब
अरे मी प्रॅक्टिस केली नाही डायरेक्ट.
ए प्रॅक्टिस नाही, जोरात नाही, कट. ए चल दुसरं.
ते पंधरा नंबर काढा, पंधरा नंबर काढा.
हा रेडी दुसरा.
हा रेडी, हा ready.
Krishna sir, Krishna sir.
बघ.
मला माझ ही रेषे कशीच आहे इथं.
हा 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 रेडी. नाही cut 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 cut. Ready ready. हा आता आता आता.
पटकन.
हा कृष्णा कृष्णा पटकन. हा रेडी. तायला काय नाही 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 नाही.
नाही.
आता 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 चल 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 पटकन पटकन. ओके हा कॅमेरामॅन तिकडं.
त्याच्यात ते बसनाच आहे.
हा हा ओके.
हा ओके.
आता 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 आ नाही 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 बसलं.
नाही नाही बसलं.
आता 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 बसल, आता बसल.
अजून अजून एक
आ, आ, पाच, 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 पाच.
माझं दिलं मी.
ताईला पाच भेटलेला आहे. ताईला ताईला पाच भेटले. हे बघ ताई, तसं फोडायला शिकवतो तुला.
पळायला शिकवतोय.
काय असतं असं करायचं.
एक कोणी पळवला पण.
एक कोणी पळवला, कोणी का पळवाना, आपल्याला थोडा भेटला म्हणजे बस.
हं? ओके ओके, थांब, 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 थांब.
ओके.
थांबा थांबा, कोणी एक पळवला मी आज आज बघतो. ए काय काय काय?
ए ए ए चिटिंग नाही.
हा.
आता मित्रांनो ताईला, हे ताईला झाला, आता आईला, आणि आई झाल्याच्या नंतर पूजा,
आता थांबा, मला मला तर घास पण नाही आला अजून.
मला येतंय की नाही?
आई झाल्याच्या नंतर पूजा.
अहो, माझ्याकडे काहीच नाही राहिलं.
चला.
मला केक आलाय, मला घास पण नाही.
ए ए थांबाय, पूजा कुठे?
ए, ती ती- ती आला नंबर ते थोडं टाकायचं.
मिरची काढला असतं तर कोण आला असतं का? खायला बाजूला सरतच नाही कोणी.
खायचं सगळं.
की अंडा आला असतं तर आला असतं का कोण?
ओ कृष्णा किती उचलला.
हा? होय.
ए शांत.
पीठ ही. कोण सुद्धा नसतं आलं हो? हा?
मित्रांनो माझी खूप इच्छा आहे की दहा नंबर कोणाला तरी यावं.
सगळं द्यायचं हातात, सगळं द्यायचं.
मला तर एक घास पण नाही, एक घास सुद्धा नाही.
टॉयलेट धुणे. आणि तुला काय आलं तर?
हो त्याला हे
सतरा नंबर.
हा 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 तर चला आता पुढचं आपण पूजाला येऊया.
सत्तर नंबर त्याला.
पूजा रेडी?
बाबांनी किती एक खाल्ला अक्का.
पूजा, हा पूजा, तुला काय पाहिजे?
हा
तुला कुरकुरे पाहिजे का?
कुरकुर.
कुरकुरं म्हणलं की लय वाईट येते बघा.
ए सर, कॅमेरावाले सर आहे बाबा, नवीन आहे आमची. हा
कॅडबरी कुरकुर नग.
हा ready Ready रोलिंग.
हा हा ready action. हम्म रोलिंग.
जोरात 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 जोरात.
एक नंबरला मारा, एक नंबर.
हे असं काय बघा.
वा माईक हे जा.
अजून एक, अजून दोन चान्स.
एकदम देईल मम्मीच्या हातात.
ए काय आता गोटा खेळते काय? हा
हा
जोरात मारायचं पोरे.
जोरात. हे बघ, पिताडच फोडलं हिने.
वा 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 वा.
वा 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 वाले.
ए दहा बाई.
वाह
एकदम तुमच्या हातात मम्मीच्या.
वाह ऊपर वाले, क्या है तेरी लीला, ये कैसा मेरे झोले में झमेला डाला, लीला
तासभर खेळत बसतो उगाच. हे का वहिनी?
हे धर कोण कोण कोण.
डाला. चला
हा.
हम्म हा रेडी.
ए सर कृष्णा रेडी रेडी.
बसलो बसलो.
तेरा
तेरा नंबर आले, तेरा. मिरची खाणे.
मिरची खाणे, आई शपथ,
वा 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 वा.
चांगलं होतं.
मिरची खाणे.
मिरची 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 आले बाबा.
वहिनी
हे
मिरची खाऊन आली की आता.
थांबा मग
हे मिरची मिरची.
मिरची खाऊन आले की.
खाणार की
आधी आधी दादाला दादाला दादा केक खायला कसं आलं?
खावा मग. हा, मिरची खावा. हा, नाही सगळी खायची,
खा सगळी आखी खा, आखी आखी आखी
नाही नाही,
नाही नाही,
नाही सगळी खायची.
हे चुकीचं
थांबा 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 थांबा, सगळे शांत. पूजा मिरची खा.
तीन तीन मिरच्या खायच्यात वहिनी हा?
चल ग, तुझ्या नशिबी मिरची आली या. हा, आणि माझ्या नशिबी आरची येईल येईल.
घरचे आहे, घरचे आहे आमचं.
हा हा, उद्या खर्च जाईल घरचं. खा मिरच्या.
एकच खा, एकच.
हा हा, खा लवकर, काचा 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 खा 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 खा.
हा, एकच.
सगळ्यांना एक एक किती वाजून.
न्याम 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 न्याम. ए ए लगेच कुठं पळती? खा की खा की पटकी ना.
हा, ते ते दुसरी अजून एक अजून एक अजून एक अजून एक.
करून हा म्हैस आहे का असं तोंडात ठेवायला घास? ए असला असतं खायचे असतील का पुन्हा खेळायलाच घेत नसतो तुला.
चला चला पुढचं पुढचं पुढं.
हा रताळे बघ तिचं तोंड बघ कसं झालं यार.
तिकड आहे ते, तिकड आहे.
ए जाऊ दे मरू दे.
हम्म.
चला पुढचं कोण राहिले? आयो
आयच
मी पण खेळत नाही.
आई साहेब,
मी खेळतच नाही.
चला.
आई साहेब घ्या.
आम्ही पण खेळतच नाही.
उठा उठा चिऊ ताई सारीकडे उजाडलेले. आपा द्या सर कॅमेरामॅन आहेत,
होय होय.
कॅमेरामॅन जरा तिकडे.
आईचा काय नियम नाही. हा रेडी? हो का असं धरायचं इथं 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 असं धरायचं आणि असं टाकायचं.
साखर का साखर असं टाक.
ठीक आहे, ओके रेडी?
मागे बोट लावायचं
हम्म
हा रेडी,
जोरात जोरात.
रेडी.
जोरात रेडी रेडी रेडी.
हम्म
आईच्या गावात गेलतो थोडक्यात वाजलं.
थोडक्यात थोडक्यात थोडक्यात.
हो, इथं इथं दुसरं.
ए कृष्णा फास्ट दे की, तिकडं पुढं जाऊच नको तू.
हा ए कृष्णा सर तुला पगार ठेवलाय. आईच्या गावात ए चल चल ए जाऊ दे, चल तू दुसरं दे.
दे की तिसरं.
रेडी. अठरा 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 नंबर काय? एक चमचा मीठ खाणे.
अयो.
अठरा नंबर एक चमचा मीठ खाणे. काय रे देवा,
आई साहेब, आई साहेब, नो चिटिंग. स्वतःच्या हातानं.
स्वतःच्या हाताना
आई आई सगळ्यांना थोडं थोडं वाटून मग
नाही काय परसाद वाटप आहे का महादेवाचा?
सगळ्यांनी खाऊ.
खायला असल्या सगळी येतात पुढं पटापटा.
खायला असल्यावर सगळे खाते
नाही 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 नाही. हा हा आ वा वा वा, ह्याला म्हणतात आहे जाग्यावर थांबली पण हल्ली नाही, अजिबात हलणार नाही, गिळून टाकणार, वरनं पाणी मागणार.
होय होय, एकच खायची.
ए तिला मीठ खायची सवय आहे.
हा आई कालवनात पण जास्त लय मीठ टाकते आहे.
हा ती खायला अजून एक चमचा खाईल.
हा हा कुठं चालले ग? तिकडं कुठं चालले मग आई?
होय पिऊ
तिकडं कुठं ग?
नाही नाही नाही.
माझ्यापेक्षा भारी ऍक्टिंग.
जावा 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 जावा.
बरं जा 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 जा, वक्ष बिक्ष मला दवाखान्याचा कार करते.
नाही नाही, चांगलं असतं खायला. जावा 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 जावा.
जा की, डोळ्यात पाणी आलं तरी खाती या.
डोळ्यात पाणी आलं.
आता राहिलं कोण राहिलं? मीच राहिलो, मी कृष्णा आणि सागर.
सागर.
तर चला बघूया आता मी माझाच नंबर. ठीक आहे, मला काय खायचं मला थांब. आता स्टिंग किती नंबरला आहे मला बघू द्या.
करायला चार चार
चार नंबर. हा चार.
स्टिंग चार नंबरला ना? ओके, तर मी आता स्टिंग घेण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
ओके.
हा होते काय?
तुम्ही हारणार. मला माहिती आहे, आज तुम्ही हारणार आहे.
मी हरणार का?
इकडं उभा राहा जरा, इकडं
हा, तुम्ही हारणार.
ए हापुशिया, हा अरे हरणार म्हणते सरळ सरळ तोंडावला का?
थोडं इकडं उभा राहा. हा उभा राहा. ए ते असं ठेवायचं ना, असं उभा राहायचं.
हा हा सारखा आता चार नंबर. हा ए सर चार नंबर चार नंबर.
तेरा नंबर.
ओय थांबा पंधरा पंधरा नाही कट आहे.
गावात पंधरा पंधरा नाही पंधरा कट आहे. पंधरा झालंय देवा वाचलो रे.
काय होतं पंधराला कारलं?
आला आला आमच्या
रिपीट खेळलं पाहिजे, रिपीट घ्यायला पाहिजे.
नाही नाही
तुझं लग्न झालंय ना? तुझं
नाही नाही ऐका की त्याला जर आला असताना ती म्हणला नाही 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 नाही.
नाही घेतलं असतं, घ्यायला पाहिजे.
थांबा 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 थांबा.
चल बाकीचे शांत.
ए शांतीत क्रांती कर सर माग.
ए, काय?
हा माग सर. आजच्या गावात रे देवा लाग रे देवा लाग रे. आयुष्य चार चार नंबर.
स्टिंग
हे बघा मित्रांनो, ऐकतो का?
स्टिंग गायब, स्टिंग गायब.
स्टिंग कुठे, स्टिंग कुठे? माझी स्टिंग, माझी स्टिंग, माझी स्टिंग आई, इतनी खुशी.
आता
थांब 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 कृष्णा, मला जर म्हणलं असतं ना पप्पा तर मी जिंकणार आहे, तुला स्टिंग दिली असती. मला म्हणता
ती डायरेक्ट म्हणला आणलं नाही तुम्ही मला.
तसे मला
अमुक टोचत असू दे.
बघतोय.
ह्याच्यावरनं एक कळतं मित्रांनो, जर आपल्या मनात जर जी गोष्ट असेल ती करायचीच असेल तर ती गोष्ट होते. आणि मी चार नंबरवर एवढी ताकद लावली होती, एवढी ताकद सपकेन हाणला, ती चार नंबर लागला.
मी बी कुणाला म्हणलो होतो.
अजून बघा कसा लागलाय चार नंबर बाण, हे बघा.
पप्पा पप्पा
हा हा आता कृष्णा राहिला, तुला काय पाहिजे? हा तुला तुला खेळायचं म्हणा.
बघ पोरगी हसती.
हा आता आमच्या पिवड्याचं बघा, पिवड्या हा होऊन जाऊ द्या.
ती डायरेक्ट मिशन लावायची.
हा ओके, तर आता कोण राहिले?
ए, राहू दे तिच्यापाशी. कृष्णा
सागर, कॅमेरावाला सागर. चल सागर, सागर मॅन, चलो रेडी रेडी, गो गो.
ये हा.
आता राहिलेलं वस्तू राहिली
हा होय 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 होय, ओके ओके.
मीटिंग पाहिजे.
वय राहिले आता.
हा थांबाळा थांबाळा थांबाळा. रेडी सागर? ए sir sir Shambhu sir ready?
हा काय राहिले आता?
हा रेडी, मार.
ते चार नंबरचं राहिलं.
हा थांबा, चार नंबरचं काढून टाकतो.
अयो मिरची.
हा ready Sagar, ready ready, action.
काय अवघड. हा बरं, हा हाणतो, हे हाणतोय.
मार नाही आपा. हा ए ए कृष्णा थांब की, तुझं नाही सागरचं.
ए कृष्णा.
सर माग, सागर मार रे. हा नाही, कट मार. किती नंबर?
सात
सात सात सात सात
सात.
नंबरला काय?
सात सात सात.
सात नंबरला काय?
कुरकुरे.
कुरकुरे. सात नंबरला कुरकुरे.
येऊ येऊ कस काय?
अरे देवा,
ए स्टिंग कर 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 कर.
टिंग गेली, कुरकुरे गेलं.
एकोणीस सांगितली.
सात सात नंबर आहे. हा
आता माझाच ना.
वश वशीला बैला कसा
खिशात ठेवा, आपण नंतर खाऊ.
<laughs> नंतर खाव का काय?
माझा. आता
आता कृष्णा राहिला, ठीक आहे.
हा
तर बघू आता कृष्णा. कृष्णा तू कोंबडा पण घेऊ शकतो हा तुझा कोंबडा.
मोर जा कृष्णा झाला
कोंबडा म्हणजे तुझ्या वरचं कोणी पण मारू शकतो.
मी मारू का? मी मारतो तुझ्या स्टिंग, स्टिंग मी मारतो तुझ्या होतं.
टिंग्स पाहिजेत का? ए त्याला तर देऊच नको, त्याने पहिलं कोलगेट लावून घेतली. ए थांब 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 थांब.
ते हा म्हणतोय.
हा थांब थांब. ए शंभू तू मार. शेवट शेवट बघू शेवट काय होतंय.
कोण मारणार शेवट कृष्णाला?
तर मित्रांनो शेवटी काय होतंय नक्की आपण ते बघूया. शेवटचा चान्स सोडू नका तुम्ही.
आणि खायचं असेल तर कृष्णा, आणि शिक्षा असेल तर शंभू घेणार आपण.
हा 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 हो हो खायचं असेल तर
ओके.
तसं तसं का?
कृष्णा.
चॅलेंज उगा आहे काय घ्यायचं ते?
हा हो हो
उग आहे, उग आहे का?
मग कोंबडा व्हायचं काय कमी आहे. हा घे चल.
कृष्णाला मारू दे की.
बर
हा नाही त्याला जात नाही, घे. हा कृष्णावरच सगळ्यांनी एक एक मारायचं.
मारो.
ओके रेडी?
हा ओके.
हा ऍक्शन.
ऍक्शन.
मारे.
मला तू खावा ना.
किती? सतरा.
सतरा हाय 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 सतराला
सतरा काय या?
नाही नाही मला
बर्फी सम बर्फी संपली.
चिप्स बर्फी. हा संपले संपलेली. चल दुसरं दुसरं.
चला पेढा वाटप संपला.
ए सर कृष्णा सर माग. ए आधीच उचलतो काय?
ए
ए हा चल मार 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 लवकर मार मार लवकर.
चाललं की मला पाहिजे दोन नंबर.
हा सतरा तीच आहे.
ए सतरान खतरा, तुझ्या खिशात उंदराची जत्रा. ए ह्याला इथून हाकला र.
मला दोन
हा
मला दोन वर मारायचे, पण ती दोनच्या शेजारी लागते.
दे इकडं माझ्याकडं, दे माझ्याकडं.
हा सर का आता तुझा चान्स संपला. आता मी मारतो कृष्णावरच.
हम्म.
हा
हा
मी मी मी
हा
थांबा थांबा, किती नंबर मारायचा या?
मी मारणार.
हा मारा.
दोन नंबर. हा सर, ए त्या पुरीला काय?
एक नंबर.
हा थांब, रेडी?
हम्म.
दोन नंबर ना?
एक नंबर. हा.
ए सर माग माग सर माग सर.
हम्म.
ओ नो, दोन ला जाऊन आलं रे.
ओय पिऊ.
थांब थांब, हाय दुसरं बाळा.
हम्म.
आ, एक दोन.
माघारी येते.
ओय शपथ, पिवडीला घ्या पिवडीला घ्या पिवडीला घ्या.
दे इकडं, मी मारतो.
मी नाही नाही, एक एक एक
बाद झालं की आता तुमचं बाद झालं की दुसरे. हा लास्ट
ए मी
दोन आहे दोन.
लास्ट.
मारणार आहे.
हा सारखा सारखा सारखा.
हम्म.
लय मागे सारखं मोहन की जरा.
आय शपथ,
बसला सतरा.
सतरा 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 चाललाय
सतराच काय काय भानगड आहे?
अरे ती दोनच्या शेजारी ना सतरा.
दे इकडे, चल
चला आता
त्यामुळेच.
चल इकडे.
आपा मार. हा.